हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल. माझ्या चॅनलचं नाव आहे Bharati Pawar Vlogs नाशिककर. या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर नवीन असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर बघा, हे आहे खारीक. या खारकांपासून लाडू तयार होतात, खूप काही काही पदार्थ तयार होतात. हे घरामध्ये ऑलरेडी पडलेले होते, तर म्हणून म्हटलं याचा उपयोग काहीतरी करावा. आणि थंडीचे दिवस सुरू आहे, म्हटलं याचे लाडू करू. त्याचे लाडू खूप पौष्टिक असतात, खायला पण खूप चवदार असतात आणि कमी साहित्यामध्ये लागणारी ही वस्तू आहेत. आणि थंडीमध्ये अन्नपचन क्रिया खूप जास्त चांगली होते आणि भूक पण खूप लागते. त्याच्यामुळे म्हटलं तर याच्या सुरुवातीला थोडेसे लाडू करून बघूया. आणि पहिल्यांदा मी हे करत होते म्हणून वाळवली थोडीशी ही खारीक, कडक होती आणि तिच्यामधला बिया सगळा काढून घेतला, कढई ठेवली, थोडेसे गरम करून मंद गॅसवरती थोडेसे तूप पण टाकलं, कारण की त्याला ऑलरेडी तुपासारखं असतात त्या, त्याच्यामुळे तूप टाकायची जास्त गरज नाही. तरी पण थोडंसं मी तूप टाकलं आणि गरम हलक्या हाताने मी त्या कढईमध्ये भाजून घेते. बघा, जास्त पण कडक होऊन द्यायच्या नाही, जास्त पण गरम करायच्या नाही. तुम्ही जास्त गरम करायला गेलात तर त्या कळव कडवट होतात आणि खायला एकदम कडवट कडवट लागतात. म्हणून हलक्या हाताने थोड्याशा गरम करून घ्यायच्या. त्याचे लाडू खूप छान होतात. मला तर खूप त्याचे लाडू आवडले आणि मी पहिल्यांदा केलं. मिक्सरच्या भांड्यातून हे खारीक जे आहे ते वाटायचं नाही, त्याच्याने मिक्सर खराब होतो. तर बघा, थोडंसं खारीक होतं म्हणून अर्धा किलो मी खोबरं घेतलं आणि अर्धा किलो खोबरं मी किसणीच्या साहाय्याने वाटलं, कारण की मला असं वाटलं मी मिक्सरच्या भांड्यातून बारीक करेल म्हणून मी खोबरं बारीक किसलं. पण खोबरं बारीक किसायची काही गरज नाही. तुम्हाला जर गिरणीतून जर दळायचं असेल तर तुम्ही खोबरं अख्खे काप जरी ठेवलं तरी चालेल. बारीक गॅसवरती खोबरं चांगलं ब्राऊन कलर भाजायचा, सारखं हलवत राहायचं नाही तर ते जळून जाईल बारीक गॅसवर. तर बघा, आता मी सुका मेवा पण घेतला आहे, तो पण बारीक गॅसवर ठेवायचा. आता इकडं सर्व मिश्रण मी एकत्र करून घेतलं. नंतर बघा, खोबरं, खारीक आणि सुका मेवा, परत काजू बदाम हे एकत्र करून घेतलं. थोडा गूळ पण घ्यायचा. ॲक्च्युली मी गूळ अगोदरच घेतला, तर तुम्ही अगोदर घेऊ नका. हे मिश्रण सर्व दळून आणला. मी तुम्हाला लाडू कसे करतात ते दाखवलं नाही, तर I am so sorry guys. आता हे मी मिक्सरमधून दळलेलं नाही आहे. आता मी इथं आमच्या शेजारीच गिरणी आहे, जवळपास गिरणी, त्या गिरणीतून मी हे दळून आणलं आहे. तर बघा, आता मी हे गिरणीतून आणलं आणि कढईमध्ये थोडंसं गूळ ठेवायचं आणि जे मिश्रण आपण ताटीत घेतो ते त्याच्यावर ओतायचं आणि साखर पण टाकायची आणि गरम गरम पाकामध्ये हे सर्व लाडू तयार करायचे असतात, गरम गरमच करायचे असतात. बघा इतक्याशा सारणमध्ये इतकेशे लाडू तयार झाले, खूप मस्त तयार झालो ता तयार झाले. आणि पहिल्यांदा मी अशी कोणती तरी रेसिपी केली. मला असं नवीन नवीन करायला खूप जास्त आवडतं आणि सगळ्यांना आवडली, प्रत्येकाला मी दिले, प्रत्येकाला आवडले. अर्थातच थोडे होते. थंडीमध्ये हे लाडू खायला खूप छान लागतात, चवदार लागतात, ताकद पण येते आणि भूक पण त्यांनी जास्त लागत नाही. सकाळी नाश्त्याला तुम्ही एक किंवा दोन खाऊ शकता. स्मरणशक्ती चांगली असते, आपली तब्येत पण चांगली असते. सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा.